नमस्कार. भाषण कसे करावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे स्पष्टपणा, परखडपणा व उत्साह. भाषण हे स्पष्टपणे केले पाहिजे, परखडपणे केले पाहिजे. भाषण करताना डगमगू नये, घाबरू नये, मनात भीती धरू नये. तर भाषण करताना मन प्रसन्न राहिलं पाहिजे, मनात उत्साह राहिला पाहिजे, विचार सुंदर असले पाहिजे. भाषण करताना चेहऱ्यावर प्रसन्नता असली पाहिजे. भाषण करताना सुंदरता असली पाहिजे. कारण मन जर सुंदर असेल, मनात जर उत्साह असेल तरच भाषण उत्कृष्ट होऊ शकतं, चांगलं होऊ शकतं, दर्जेदार होऊ शकतं, छान होऊ शकतं. भाषण करताना स्पष्टपणा असला पाहिजे, परखडपणा असला पाहिजे. परखडपणे, स्पष्टपणे भाषण केलं पाहिजे. न घाबरता, न कचरता, न अडखळता स्पष्टपणे, परखडपणे भाषण करता आलं पाहिजे. आपण काय बोलतोय, कोणत्या गोष्टीविषयी बोलतोय, काय सांगतोय, आपल्याला काय सांगायचं आहे, कसं पटवून द्यायचं आहे, कोणत्या विषयावर बोलायचं आहे, कोणते विषय आहेत, याचं भान ठेवूनच आपण बोललं पाहिजे. आणि आपण या हजारो लाखो लोकांसमोर बोलत असताना आपलं जे मन असतं ते भटकू देऊ नये, आपले विचार भटकू देऊ नये. तर मन स्थिर ठेवून, लक्ष केंद्रित करून, चेहऱ्यावरचे हावभाव चांगले ठेवून, व्यवस्थितपणा ठेवून, पद्धतशीरपणा ठेवून, उत्साहाने, आनंदाने भाषण केलं पाहिजे. धीटतेने भाषण केलं पाहिजे. तरच भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल, दर्जेदार होईल. म्हणून भाषणामध्ये परखडपणा, स्पष्टपणा असला पाहिजे.
तरच भाषण उत्कृष्ट होतं, चांगलं होतं आणि श्रोत्यांना ते ऐकायला चांगलं होतं. म्हणून आपण श्रोत्यांचं मन जिंकलं पाहिजे, दुसऱ्यांचं मन जिंकलं पाहिजे. आपलं भाषण ऐकून सर्वजण प्रभावित झाले पाहिजे. आपलं भाषण ऐकून सर्वांचं समाधान झालं पाहिजे. आपलं भाषण ऐकून सर्वांनी टाळ्यांचा गडगडाट केला पाहिजे, कडकडाट केला पाहिजे. आपलं भाषण ऐकून सर्वांना काहीतरी मिळालं पाहिजे. त्यांचा हेतू, उद्देश काहीतरी साध्य झाला पाहिजे. आपलं भाषण हे प्रेरणादायक असलं पाहिजे. आपलं भाषण हे उत्साहवर्धक असलं पाहिजे. आपलं भाषण हे परिपूर्ण असलं पाहिजे, सुंदर असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे, दर्जेदार असलं पाहिजे. म्हणून भाषण दर्जेदार, सुंदर, उत्कृष्ट होण्यासाठी, चांगलं होण्यासाठी आपलं मन हे धीट असलं पाहिजे. आपल्या मनात संकोचपणा असू नये, आपल्या मनात भीती असू नये, आपल्या मनात शंका असू नये, आपलं मन भटकू नये. म्हणून आपलं मन हे एकाग्र असलं पाहिजे, स्थिर असलं पाहिजे. आणि आपण भाषण करताना उत्साहाने भाषण केलं पाहिजे. परखडपणे, स्पष्टपणे भाषण करता आलं पाहिजे. भाषणात जर स्पष्टपणा, परखडपणा नसेल तर भाषण काही कामाचं नसतं. म्हणून भाषणामध्ये क्लॅरिटी पाहिजे, स्पष्टपणा पाहिजे, परखडपणा पाहिजे, तरच भाषण चांगलं होईल, दर्जेदार होईल. म्हणून लक्षात ठेवा, परखडपणा, स्पष्टपणा व उत्साह हे भाषणाचे अंग आहेत, म्हणून हे असलेच पाहिजे. केवळ बोलायचं आहे, बोलण्याची तळमळ आहे, खूप ज्ञान आहे, सर्व माहिती आहे, चांगलं बोलता येतं आणि खूप बोलायचं आहे, जास्त वेळ बोलायचं आहे, परंतु जर परखडपणा नसेल, स्पष्टपणा नसेल, मनात काही शंका असतील, मनात काही भीती असेल, मनात संकोचपणा असेल, या उत्साह नसेल या विश्वास नसेल, माझं भाषण चांगलं होईल, परफेक्ट होईल असा विश्वास नसेल, मन घाबरत असेल तर भाषण चांगलं होणार नाही, भाषण उत्कृष्ट होणार नाही, भाषण दर्जेदार होणार नाही. म्हणून केवळ बोलता येणं या बोलण्याची तळमळ असणं या बोलण्याचं ज्ञान असणं याच्यावर जमत नाही, तर भाषण करताना धीटपणा पाहिजे, धाडस पाहिजे, धैर्य पाहिजे, उत्साह असला पाहिजे आणि परखडपणे स्पष्टपणे बोलता आलं पाहिजे, तरच भाषण चांगलं होईल, उत्कृष्ट होईल आणि श्रोत्यांचं समाधान होईल आणि आपलं नाव गाजेल, सर्वत्र गाजेल. म्हणून परखडपणा, स्पष्टपणा आणि उत्साह हा असलाच पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.